लाडक्या बहिणींना आज खरोखर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः सांगितलं आहे, पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. परवाच तीन हजार सातशे कोटी रुपयांचा चेक महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले आहे. लाडक्या बहिणींचे लाडके दादा अजितदादा यांनी महिलांना मोठं गिफ्ट दिलेलं आहे. तीन हजार सातशे कोटीच्या चेकवर सही केलेली आहे. राज्याचे अर्थमंत्री म्हणून जेव्हा चेकवर सही होते ते त्या क्षणी पैसे वाटायला सुरुवात होते आणि आज खरोखर पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. हे आम्ही नाही तर स्वतः अजितदादा पवार म्हटलेले आहे. लाडक्या बहीण योजनेचा सातवा हप्ता प्रत्येक महिलेला येणार आहे, पण त्यातच काही महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. बालकल्याण महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पैसे आले, उद्या कोणते जिल्हे, परवा कोणते जिल्हे याची सविस्तर यादी देखील जारी केली आहे. ती यादी तुम्हाला वाचून दाखवणारच आहोत, पण त्याआधी तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे यावरनं आता ठरणार आहे तुम्हाला पैसे मिळणार आहे की नाही. तुमच्याकडं पिवळं, केशरी की पांढरं कोणतं रेशन कार्ड आहे लगेच कमेंट करा, कारण की एका रेशन कार्ड धारकाला आता पैसे मिळणार नाही. पडताळणी सुरू झाल्यामुळे हे पैसे सर्वच महिलांना मिळणार नाही. पैसे वाटपाचे मेसेज आज काही महिलांना आलेले आहेत, उद्या काहींना येतील, परवा काहींना येतील. जवळपास दोन ते तीन चार दिवसांमध्ये सर्व कार्यक्रम जो आहे तो होऊन जाईल. जिल्ह्यांची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. तर बघा, चार ते पाच जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत. उद्या बारा जिल्हे आहे, परवा परत काही जिल्हे असणार आहे. पण रेशन कार्डच्या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. लक्षपूर्वक ऐका की रेशन कार्ड तुमच्याकडे कोणतं आहे. तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, पांढरं रेशन कार्ड आहे की केशरी रेशन कार्ड आहे, कारण की आता रेशन कार्ड तुमच्याकडे कोणतं आहे तर यावरून तुम्हाला हप्ता येणार किंवा नाही येणार हे ठरणार आहे. रेशन कार्ड कोणतंही चालणार नाही का चालणार आहे याचं कारण देखील तुम्हाला आता सांगणार आहे, कारण की तुम्ही योजनेच्या वेळेस कोणतं रेशन कार्ड जोडलं ती आता महत्त्वाची गोष्ट ठरणार आहे. शंभर टक्के गॅरंटीने तुम्हाला सांगत आहे की लाडकी बहीण योजनेसाठी हे जे रेशन कार्ड आहे जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे येतील, तुमची योजना बंद होणार नाही. रेशन काढण्याचे तीन प्रकार आहेत, पांढरं, पिवळं, केशरी. त्यातल्या कोणत्या कोणत्या रेशन कार्डला पैसे येतात येतील, कोणत्या रेशन कार्डला पैसे येणार नाही. खऱ्या गोष्टी अत्यंत सत्य, फार टाइमपास न करता आपण व्हिडिओला लगेचच सुरुवात करत आहोत, कारण की हप्ता वाटपाची सुरुवात झालेली आहे. तुमच्याकडे रेशन कार्ड कोणतं आहे आता यावर सगळ्या गोष्टी ठरलेल्या असणार आहे. लाडक्या ताईंनी ताईंना लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की धन्यवाद अजितदादा हा कमेंट तुम्ही नक्की टाका, कारण की पैसे वाटपाची सुरुवात त्यांनी अर्जंटली केलेली आहे. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, बारा जिल्हे जे आहे तर त्याच्यामध्ये उद्या सकाळी वाटप होत आहे. आज ज्यांना ज्यांना मेसेज आले आहे, जे जिल्हे कोणते आहेत एकदा यादी आपण बघणार आहोत. त्यानंतर तुम्हाला कोणतं कार्ड आहे, जर अजूनही तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नसेल, रेशन कार्डचा प्रॉब्लेम असणार आहे. रेशन कार्ड आणि लाडकी बहीणचं कनेक्शन आता खूप महत्त्वाचं ठरत आहे, कारण की पिवळं, पांढरं, केशरी यातले एक दोन रेशन कार्डला मोठा प्रॉब्लेम होणार आहे. बऱ्याचशा महिलांच्या कमेंट आम्हाला आलेल्या आहेत की आम्हाला अजूनही पैसे जमा झाले नाही, सातवा हप्ता जमा झाला नाही, सहावा आला नाही, सातवा आला नाही.
तुम्हाला मेसेज नाही, बऱ्याचशा महिला असं म्हणतात की आमच्याकडे चारचाकी गाडी आहे, आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे, आमच्याकडे पिवळं आहे, केशरी आहे किंवा पांढरं रेशन कार्ड आहे, आम्हाला पैसे येतील का, आमची योजना बंद होईल का? तर त्याविषयी आता क्लिअर कट माहिती जी आहे ती सुद्धा बघणार आहोत, कारण की बारा जिल्ह्यांमध्ये पैशांचं वाटप जे आहे ते सुरू झालेलं आहे. तुम्हाला अजूनही रे मेसेज आलेला नसेल तर तुमचा रेशन कार्डचा प्रॉब्लेम असू शकतो. पहिले तीन रेशन कार्ड जे आहेत, रेशन कार्डचा काय काय प्रॉब्लेम आहे सांगते. तर बघा, लगेच आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले, उद्या सकाळी कोणते बारा जिल्हे आहेत लक्षपूर्वक ऐका आणि परवा बारा जिल्हे कुठले आहेत, कारण की पहा तुमच्या जिल्ह्याचं नाव जर या यादीत असेल तरच पैसे येतील आणि यादीत जिल्हा असूनही पैसे आले नसतील तर तुमचा रेशन कार्डचा प्रॉब्लेम असू शकतो. पहा, तीन रेशन कार्ड असतात, पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड आणि पांढरं रेशन कार्ड. आता पांढरं रेशन कार्ड सगळ्यात आधी सांगते. पांढरं रेशन कार्ड जे आहे, ज्या महिलांकडे आहे त्यांनी लगेच कमेंट करा, कारण की पांढरं रेशन कार्डच्या ताईंना थोडंसं टेन्शन घेण्याची गरज आहे. ज्यांच्याकडे प्रा पांढरं रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी काय याबाबत बोललं जाईल की प्रॉब्लेम त्यांना होणारच आहे. नंतर केशरी रेशन कार्डचा एक प्रॉब्लेम आहे, रेशन कार्डचा जे पिवळं आहे त्यांचा देखील एक प्रॉब्लेम आहे. पहिलं पांढरं रेशन कार्ड जे आहे माहिती आहे तुम्हाला, सांगितली जाईल की पहिलं जे आहे पांढरं रेशन कार्ड, रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर मग तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल तर तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही. पांढरं रेशन कार्ड आणि चारचाकी वाहनच नसेल तरी टेन्शन घ्यायचं नाही, शंभर टक्के सांगते असा प्रॉब्लेम जो आहे तो होणार आहे. पण ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे, आता लक्षपूर्वक ऐका, पांढरं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे, योजनेचा फॉर्मही भरल्यास ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे तर त्यांच्या त-, त्यांची तपासणी जी आहे ती शंभर टक्के होणार आहे. ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच गोष्टी चॅनलच्या माध्यमातून सांगितल्या जातात. आणि लक्षपूर्वक ऐका, चार हजार महिला राज्यात अशा आहेत की ज्यांनी, अ, त्यांचे अर्ज जे आहे ते मागे घेतलेले आहेत, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे किंवा मग इतर काही कार्ड नसतील, रेशन कार्ड पांढरं आहे. कारण की बघा, अं, एक प्रॉब्लेम आहे बारा जिल्ह्यांमध्ये कोणते वाटप झालेले आहे तेही सांगणार आहे. उद्याचे बारा जिल्हे सांगितले जाणार आहे. यादीत तुमचा जिल्हा आहे की नाही आणि त-, तुमचं जर पांढरं रेशन कार्ड असणाऱ्या महिलांनी अर्ज जाऊन अर्ज मागे घेतलेले आहे, आम्हाला पैसे नको तसं आव्हान त्यांनी केलेलं आहे. त्या ठिकाणी सरकारला महिलांचं खूप कौतुक वाटत आहे. मग महिलांना आम्हाला प्रश्न येतो की आमची योजना बंद होईल का, सातवा हप्ता येणार नाही की काय, कारण की पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. अजूनही स्वतः अजितदादा पवार म्हटलेले आहे, तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचा रेशन कार्डचा प्रॉब्लेम असणं किंवा मग दुसरं रेशन कार्ड असतं. बघा, केशरी रेशन कार्ड असतं, सगळ्यात लक्षपूर्वक ऐका, केशरी रेशन कार्ड म्हणजे भगव्या कलरचं, ऑरेंज कलरचं रेशन कार्ड जे आहे तर त्याचं जे कोणाला दिलं जातं जातं उत्पन्न पंधरा हजार रुपये प्रतिवर्ष ते एक लाखाच्या आत आहे. आता पहा, तुमच्याकडे जर केशरी रेशन कार्ड असेल तर लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तर तो तुम्हाला मिळणार आहे. केशरी रेशन कार्ड असेल तर शंभर टक्के हा लाभ मिळणार आहे. आता आजच्या बारा जिल्ह्यांमध्ये तुमचं नाव होतं का, लगेच आपण पुढे पाहणारच आहोत. उद्याच्या बारा जिल्ह्यांमध्ये कोणाची नावं आहेत लक्षपूर्वक पहा. आता ज्यांच्याकडे केशरी आहे त्यांनी कमेंट करा, कारण की केशरी रेशन कार्डला फारसा प्रॉब्लेम नाही. केशरी रेशन कार्ड आहे त्यांना प्रतिमा, अ, पंधराशे रुपये प्रति महा मिळत राहणार आहे. आणि त्याचबरोबर बघा, राहिला प्रश्न पिवळ्या रेशन कार्डवाल्यांचा, पिवळ्या कार्डचा काय प्रॉब्लेम आहे? पिवळं रेशन कार्ड जे आहे बघा, तुमचं जसं असेल, तुम्ही बघितलं असेल की पिवळं रेशन कार्ड आहे त्याच्यावर असतं पिवळं, तर त्याला काय म्हणतात आपण पिवळं रेशन कार्ड. ज्या घराचं उत्पन्न पंधरा हजारपेक्षा कमी आहे, लक्षपूर्वक ऐका, ज्या घराचं उत्पन्न पंधरा हजार रुपयांपेक्षा कमी आहे, वार्षिक उत्पन्न त्या कुटुंबाचं कमी आहे, त्यांना मिळतं हे रेशन कार्ड. आता जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल तर ladaki bahin yojana काय म्हणते की अडीच लाखाच्या आत उत्पन्न असावं. पिवळं रेशन कार्ड जर तुमच्याकडे आहे तर याचा अर्थ असा आहे की पिवळं रेशन कार्ड म्हणजे तुमचं उत्पन्न पंधरा हजारच्या आत आहे. मग अडीच लाख कुठं आणि पंधरा हजार कुठं? तर शंभर टक्के ज्या बहिणीकडे पिवळं रेशन कार्ड आहे, तर ज्या बहिणींना पिवळं रेशन कार्ड ज्यांनी जोडलेलं आहे तर त्यांना हा हप्ता शंभर टक्के मिळणार आहे, म्हणजे मिळणारच आहे. आता जिल्ह्यांची यादी लक्षपूर्वक बघा. आता जिल्ह्यांची यादी जी आहे ती सातव्या हप्त्यासाठी जिल्ह्यांची यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. लक्षपूर्वक ऐका, ज्यात तुम्हाला दिसेल की कोणत्या ठिकाणी या गोष्टी ज्या आहेत त्या घडत आहे. सर्वात पहिला जिल्हा आहे तो कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, त्यानंतर आहे सोलापूर जिल्हा, त्यानंतर अहिल्यानगर, पूर्वीचा अहमदनगर, आत्ताचा अहिल्यानगर, त्यानंतर आहे गडचिरोली, त्यानंतर आहे जिल्हा चंद्रपूर, त्याच्यानंतर नागपूर विभागातला, त्यानंतर कोकण विभागातले सिंधुदुर्ग जिल्हा, त्यानंतर कोकण विभागातला दुसरा जिल्हा आहे रत्नागिरी जिल्हा, मराठवाड्यातील परभणी, त्यानंतर हिंगोली, वाशिम, यवतमाळ. तर अशा जवळपास पाच ते सात जिल्ह्यांमध्ये आज वाटप जे आहे ते झालेलं आहे. सहा सात जिल्ह्यांमध्ये आज वाटप झालेलं आहे. तुम्हाला अजूनही विश्वास नसेल ब बसत तर उद्या तुम्हाला सुद्धा मेसेज येणार आहे. बघा, पांढरं रेशन कार्ड जर असेल तर तुमची तपासणी होणार आहे. पण आता उद्याचे बारा जिल्हे जे आहेत तर ते कोणते आहेत, मेसेज आला नसेल तुम्हाला जर लक्षपूर्वक ऐका. पुणे विभागातील सांगली जो आहे तर त्यानंतर सातारा आहे बघा, त्यानंतर नंदुरबार, धुळे, त्यानंतर गोंदिया आहे, त्यानंतर पुढे जो जिल्हा आहे तो आहे भंडारा, त्यानंतर जिल्हा रायगड, त्यानंतर आहे जिल्हा पालघर, त्यानंतर आहे नांदेड जिल्हा आणि त्यानंतर लातूर, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यांच्या शेवटी समावेश करण्यात आलेला आहे. या यादीत उद्या पैसे मिळते, उद्या पैसे मिळतील, या यादीत उद्या पैसे मिळणारच आहे. जिल्हा यादीत तुमचं नाव असेल तर नक्कीच तुम्हाला पैसे जे आहेत ते मिळणार आहे. त्याचबरोबर कार्डच्या बाबत कमेंटसुद्धा येत आहेत की पुणे जिल्हा त्यानंतर होणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये वाटप, पुढचा जिल्हा जो आहे तो आहे नाशिक जिल्हा, त्यानंतर नागपूर आणि वर्धा हे दोन जिल्हे आहेत. त्यानंतर सगळ्यात मोठे जे जिल्हे आहेत तर बघा महाराष्ट्रामध्ये मुंबई शहर, मुंबई शहर हा जिल्हा शेवटी नेहमी ठेवण्या मागेच ठेवण्यात येतो. त्यानंतर असतो तो मुंबई उपनगर. तुम्हाला अजून दोन दिवस तरी प्रतीक्षा करावी लागणार आहे. पुढचा आहे ठाणे जिल्हा. या क्षेत्रफळामध्ये छोटा छोटा ठिकाणांहून पैसे जे आहेत ते देणे देण्यात येतात. छत्रपती संभाजीनगर असेल, त्यानंतर बीड आहे, जालना आहे, त्यानंतर धाराशिव आहे, तर याचाही समावेश जो आहे तर तो बारा जिल्ह्यांमध्ये होत आहे. तर अशा पद्धतीने बघा या जिल्ह्यांमध्ये पैसे जे आहे ते उद्या येण्याची शक्यता आहे. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.